तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत स्वराज टार्गेट करून आलेला सहाशे तीस या मॉडेलचा चोवीस एच पीच्या ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशन आणि हे दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे जे आता लॉन्च झालेलं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि जी माहिती नसेल, जर का तुम्हाला माहिती असेल तर ती प्लीज कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तीन सिलेंडरचं इंजिन आहे, सॉरी, आणि ह्याची जी एच पी कॅटेगरी आहे ही चोवीस ते तीस एच पीच्या कॅटेगरीमध्ये येतो आणि याचं मॅक्सिमम एच पी आहे ती आहे नमूद झालेली आहे ती आहे एकोणतीस एच पी आणि क्युबिक कॅपॅसिटी याची तेराशे एकतीस सी सीचा आहे आणि आर पी एम आहे तो अठ्ठावीसशे आर पी एमवरती जनरेट केला जातो. लिक्विड कूलिंग सिस्टम दिलेली आहे, ड्राय टाईप आणि ड्युएल एलिमेंटचा एअर फिल्टर दिलेला आहे. P T O H P याची चोवीसची नमूद झालेली आहे आणि टॉर्क जो आहे म्हणजेच पिकअप हा सत्याऐंशी न्यूटन मीटरचा आहे. ट्रान्समिशनमध्ये मेकॅनिकल सिंक्रोमेशचं ट्रान्समिशन दिलेलं आहे आणि सिंगल ड्राय क्लच याचं क्लच प्लेट दिलेलं आहे. नऊ फॉरवर्ड आणि तीन रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. ब्रेक्समध्ये ऑइल इमर्स ब्रेक्स दिलेले आहेत. <coughs> बॅलन्स पॉवर स्टेअरिंग आहे. आर पी एम पाचशे चाळीसवरती पाचशे चाळीस E R P M generate होते आणि फ्युल टँक कॅपॅसिटीची सत्तावीस लिटरची आहे. ह्याचं आता मोजमाप बघू आपण. तर त्याचं टोटल वजन जे आहे ते आहे नऊशे पंच्याहत्तर किलोग्रामचं. व्हील बेस हा पंधराशे पंचावन्न एम एमचा दिलेला आहे आणि टर्निंग रेडियस विथ ब्रेक्स हा आहे दोन पॉईंट एक मीटरचा. हायड्रोलिक्समध्ये नऊशे ऐंशी किलोग्रामची लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे आणि जी थ्री पॉईंट लिंकेज आहे ती आहे कॅटेगरी वन टाईपची. फोर व्हील ड्राईव्हमध्ये हा व्हेरियंट अवेलेबल आहे, टू व्हील ड्राईव्हमध्ये व्हेरियंट अवेलेबल नाही आहे. आणि ह्याची जी वॉरंटी आहे ती आहे सहा वर्षाची. त्यानंतर आता आपण बघूया याची प्राईज. याची जी प्राईज आहे ती मिनिमम प्राईज आहे पाच लाख पन्नास हजारापासून सुरू होते आणि ही जी लाई ही जी प्राईज आहे ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. कुठे पाच लाख साठ असू असू शकते, कुठे पाच सत्तर असू शकते. तर यांनी माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने स्वराजच्या स्वराज ट्रॅक्टरच्या वेबसाईटवरती जाऊन कॉन्टॅक्ट असमध्ये जाऊन नंबर डायल करावा, तिथे आपल्याला तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधलं शोरूम कळू शकतील. व्हिडिओ जर का आतापर्यंत तुम्ही बघत असाल तर खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. अजून जर का तुम्हाला कुठल्या मिनी ट्रॅक्टरची वगैरे माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण तो व्हिडिओ नक्की बनवू. आजसाठी एवढंच, धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजसाठी एवढंच, धन्यवाद.